जर तुमचे विचार जर बदलले तर तुमची दिशा बदलेल आणि दिशा जर बदलली तर तुमच्या प्रगतीचा वेग वाढतो. आणि हे घडतंय आणि हे लोक करतायत. Who is in the room also matters. आपण कोणाबरोबर उठतो बसतो ह्याचा देखील महत्त्व असतो, ज्याला आपण पिअर लर्निंग म्हणतो ना, की आपण जर बिझनेस एन्व्हायरमेंटमध्ये फिरलो, आपल्यापेक्षा मोठ्या लोकांबरोबर जर आपण वावरलो तर त्यांचे विचार देखील आपल्या डोक्यामध्ये पर्कोलेट होतील किंवा सेटल होतील आणि आपण सुद्धा आपल्या निर्णय त्या क्वालिटीचे घ्यायला सुरू करू शकतो. एक नवीन प्रक्रिया सुरू झालेली आहे. आपण ज्या क्षेत्रात आहोत त्या क्षेत्रातल्या लोकांकडनं शिकणं महत्त्वाचं नाही राहिलं आता. आता आपण क्रॉस लर्निंग करतो, म्हणून वेगवेगळे नेटवर्किंग प्लॅटफॉर्म्स असतात किंवा ग्रुप्स असतात. त्यांच्याबरोबर आपण प्रवास करतो, त्यांच्याबरोबर आपण सोशलाइज करतो, त्यांच्याबरोबर आपण डिनर्स करतो, त्यांच्याबरोबर आपण सेलिब्रेट करतो. तर या टोटल प्रोसेसमध्ये ना आपण त्यांच्या चांगल्या क्वालिटीज किंवा त्यांचे चांगले निर्णय आपल्या व्यवसायामध्ये आपण इम्प्लिमेंट करू शकतो. फॉर एक्झाम्पल, समजा जर मी आज रिअल एस्टेट डेव्हलपमेंट करतोय, एका प्रोडक्ट मॅन्युफॅक्चरिंग कंपनीचा ओनर माझा चांगला मित्र आहे, तर त्याचे जे चांगले पॉलिसीज आहेत एका प्रोडक्टला चांगले बनवण्यासाठी, त्या पॉलिसीज मी माझ्या प्रोडक्ट इम्प्रूव्हमेंटसाठी वापरू शकतो. Cross learning is the new form of learning. It is not necessary की मी रेस्टॉरंटच्या बिझनेसमध्ये असलो तर माझे सगळे मित्र रेस्टॉरंट इंडस्ट्रीमध्येच असले पाहिजेत. मी जर रेस्टॉरंट बिझनेसमध्ये असलो आणि जर मी एका अगरबत्ती मॅन्युफॅक्चरिंग कंपनीच्या मालकाबरोबर निगडीत आहे किंवा दोस्तीमध्ये आहे, तर त्याच्या पॉलिसीज मी इम्प्लिमेंट करू शकतो, माझ्या पॉलिसीज तो इम्प्लिमेंट करू शकतो. एक वास्तू कशी असली पाहिजे ते मी त्याला मदत करू शकतो. एक प्रोडक्ट कसं चांगलं झालं पाहिजे हे मी त्याच्याकडनं शिकू शकतो, की तुम्ही कस्टमरला अट्रॅक्ट कसं करतात आणि रिटेन कसं करतात हे मी त्यांच्याकडनं शिकू शकतो.
अल्टिमेटली बिझनेस हा कॉमनच असतो सगळीकडे.
Ultimately business is business. आपण आपल्या कस्टमरला व्हॅल्यू चांगली कशी देऊ शकतो, तर it is a positive mindset की आपण कोणाबरोबर वावरू शकतो. आणि दुसरी गोष्ट, आपल्याकडे नेहमी कोच असणं गरजेचं आहे. आता फॉर एक्झाम्पल, जसं तुम्ही कोचिंग करता, तर माझ्या माइंडसेटला चेंज करण्यासाठी फक्त माझ्या मनात विचार आला आणि मी चेंज झालो असं नाही होणार. तर I need a coach, a coach who is visible like you and a coach who is invisible like my friend. म्हणजे त्या मित्राला माहीत नाही की तो माझा द्रोणाचार्य आहे, पण मी त्याचा एकलव्य आहे. तर we always need to have multiple Dronacharyas in our life. One can be visible professional coach like you and the other can be a friend from whom I am learning. त्याला माहीत नाही तो मला शिकवतोय, पण मी शिकतोय. आणि आपल्या जीवनामध्ये जर आपण पाहिलं ना, तर तुमच्या जीवनामध्ये किमान 9 लोक अशी असतील ज्यांच्याकडनं तुम्ही काहीतरी शिकतायत आणि त्यांचं नेचर हे तुमच्या नेचरमध्ये मिक्स होत चाललेलं आहे आणि you are becoming a better person. तर ह्या लोकांची निवड करणं should be a conscious decision. आणि जर ते तुम्ही केलं, मी करत आलोय आणि करणार, आणि मी लोकांना सांगतो, माझ्या मुलांना सांगतो, माझ्या मित्रांना सांगतो, माझ्या टीम्सना सांगतो की आपण we become What we become like the people that we work with, live with, Social with, associate with आणि डील विथ.
associate.
तर जर तुम्ही कॉन्शियसली करायला लागलात ना, तर तुमची विचारधारा चेंज होईल आणि तुमची मनस्थिती अतिशय पॉझिटिव्ह होत जाईल. एखादा पॉझिटिव्ह व्यक्तीचा फोन जर आला ना, तर बाय डिफॉल्ट सबकॉन्शियसली तुमच्या चेहऱ्यावर एक स्माईल येतं, हॅपीनेस. तर you like to talk to some people, you avoid some people and you definitely don't want to meet some people. He list जर तुम्ही तुमच्या माइंडमध्ये जर क्लिअर केली ना, तर the people that you like to meet are actually your Dronacharyas.